प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेतील अडीअडचणी दूर करत समस्या सोडवल्याने भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांचे महिलांनी आभार मानले आहे. गेल्या सहा महिन्यांपासून या योजनेसाठी पात्र लाभार्थी महिलांनी अर्ज दाखल केले होते. मात्र सहा महिन्यांपासून योजनेतील कामच होत नसल्याने मिल परिसरातील महिलांनी भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांचे कार्यालय गाठत कैफियत मांडली. अग्रवाल यांनी तात्काळ महिलांच्या अडचणी समजून घेत तात्काळ सोडवल्याने महिला वर्ग आनंदी होत अनुप अग्रवाल यांचे आभार मानले आहे. अनुप अग्रवाल यांच्या कार्यतत्परतेचा पुन्हा एकदा धुळ्यातील नागरिकांना अनुभव आला आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेअंतर्गत बारा जातींना या योजनेचा लाभ घेता येतो. यात सहा दिवसांचे व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण संपल्यानंतर केंद्र शासनाच्या वतीने प्रमाणपत्रासह व्यवसायाच्या भांडवलासाठी पंधरा हजार रुपये दिले जाते. नेमक्या याच योजनेतील महिलांच्या अडचणी सोडवल्याने अग्रवाल यांच्या प्रयत्नामुळे महिलांच्या व्यवसाय निर्मितीस मदत होणार आहे.
मी मनीषा महेंद्र पाटील, राहणार साईदर्शन कॉलनी, चितोर रोड. मी विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरला होता, त्याच्यात काही अडचणी आल्या. मग मी योगेश थोरात सरांकडे गेली. त्या त्यांच्या वतीने सगळं बायका आम्ही अनुप भैयांजवळ गेलो. त्यांनी माझे सगळे म्हणणे व्यवस्थितप्रमाणे ऐकून घेतले आणि आमच्या समस्याचे निरा निराकरण केले आणि आम आम्हाला त्या योजनेचा लाभ पूर्णपणे घ्यायसाठी सवलत सवलत म्हणून व सोबत म्हणून साथ दिली आणि आमचे काम त्यांनी पूर्ण केले पुढे. त्या त्यासाठी आम्हाला अनुप भैयांचा अनुप भैयांसाठी धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ राम पॅलेस येथे भाजपा ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांच्या प्रमुख उपस्थितीत ओबीसी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनात भाजपाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. यावेळी केंद्र सरकारसह धुळे लोकसभा मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांचा लेखाजोखा उपस्थितांसमोर मांडत खासदार सुभाष भामरे यांनी मनोगत व्यक्त केले. तर भाजपा ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांनी विरोधकांचा समाचार घेत पंतप्रधान मोदींसह खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांची विजयाची हॅट्रिक करणारच असा विश्वास यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, लोकसभा निवडणूक प्रमुख राजवर्धन कदम बांडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, यशवंत येवलेकर, भाजपा महिला आघाडीच्या मायादेवी परदेशी, माधुरी बाफना, जयश्री अहिरराव, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओबीसी समाजाच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि भविष्यातही उभी राहणार आहे. जेव्हा राजकीय आरक्षण ओबीसीचं गेलं, अडीच वर्ष उद्धव ठाकरे तुमचं सरकार होतं, परंतु इम्पेरिकल डाटा तुम्ही कलेक्ट करू शकले नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे ट्रिपल टेस्ट तुम्ही करू शकले नाही, सुप्रीम कोर्टामध्ये ते सादर करू शकले नाही. सरते शेवटी तीस जूनला जेव्हा शिंदे फडणवीस सरकार या राज्यामध्ये आलं, अहो पहिली मीटिंग जर आमचे लोकनेते ओबीसीचे पाठीराखे आदरणीय देवेंद्रजी फडणवीसनी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर पहिली मीटिंग जर कोणती बोलावली असेल तर ओबीसीच्या आरक्षणाचा इम्पेरिकल डाटा ताबडतोब दुरुस्त करा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सबमिट करा असा आदेश देणारी पहिली मीटिंग माननीय देवेंद्रजी फडणवीसनी काढली.
आणि धुळे शहराची जी मागणी होती की किमान दोन दिवसाआड पाणी मिळायला पाहिजे, एकशे सत्तर कोटीची अक्कलपाडा योजना पूर्ण झाली आणि आज जनतेला दोन दिवसाआड, तीन दिवसाआड पाणी मिळत आहे. संपूर्ण धुळे जिल्ह्यात दुष्काळ आहे, महाराष्ट्रात दुष्काळ आहे, पाण्याची टंचाई आहे, परंतु धुळे शहरात पाण्याची टंचाई नाही आहे. हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शक्य झालेलं आहे. अनेक कामं झालेले आहेत. मनमाड इंदूर गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित होते गाते साहेब. मनमाड इंदूर रेल्वे मंजूर करून घेतली, मोदी साहेबांना बोलून त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं आणि आज पहिल्या टप्प्याचं धुळे नरडाणा या सेक्शनचं काम सुरू झालेलं आहे. टेंडर फ्लोट झालेलं आहे. एका इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला, जयपूरच्या कंपनीला ते काम मिळालंय. येणाऱ्या तीन वर्षात धुळे नरडाणा ही रेल्वे पूर्ण होणार आहे. माया मायाताई, कारखानदार तुमच्या भागात कारखाना केव्हा टाकतो? जेव्हा कारखान्याला अनुकूल गोष्टी होतील तेव्हा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्यातील मुडावद येथील भूमिपुत्र कुणाल भीमराव वारुडे यांनी सिनेसृष्टीत जोरदार धडक मारली असून एस आर वाय प्रोडक्शन प्रस्तुत संभ्रम ही वेबसिरीज दहा एप्रिल रोजी M X player O T T प्लॅटफॉर्मवर प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याची माहिती अभिनेता कुणाल भीमराव वारुडे यांनी आपला महाराष्ट्र येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच त्यांनी ही वेबसिरीज जास्तीत जास्त प्रेक्षकांनी पाहण्याचे आवाहन देखील केले आहे. सिंधुदुर्गातील कोकण किनारपट्टी येथे वेब सिरीजचे चित्रीकरण झाले असून आयुष्यात घडणाऱ्या घटना आयुष्याला एक वेगळीच कलाटणी देऊन जातात. त्यातून एक वेगळा भ्रम निर्माण होत असून आयुष्यात अनपेक्षित बदल होतात. कोकणातील एका सर्वसामान्य तरुणाच्या आयुष्यात प्रेम, नाती, मैत्री या सर्वांमध्ये एक प्रकारचा भ्रम तयार होतो. त्या कथेवर आधारित ही वेबसिरीज असल्याची माहिती वारुडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यामुळे दहा एप्रिल रोजी M X player O T T प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणारी ही वेबसिरीज प्रेक्षकांनी पाहावी असं आवाहन वारुडे यांनी केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी कुणाल भीमराव वारुडे धुळ्याहून येतोय तुमच्या भेटीला संभ्रममधून कल्पेश हे कॅरेक्टर घेऊन. येत्या दहा एप्रिलला एम एक्स प्लेअरला बघायला विसरू नका मला in as a character Kalpesh म्हणून. आणि आमचं ट्रेलर सुद्धा रिलीज झालंय, ते पाहायला विसरू नका. चला मग भेटू मग एम एक्स प्लेअरला दहा एप्रिलला. धन्यवाद. नमस्कार, मी अभिनेता कुणाल भीमराव वारुडे, मी बिलॉंग करतो धुळ्याहून. S R S R Y production निर्मित माझी संभ्रम वेब सिरीज येत्या दहा एप्रिलला रिलीज होते. तरी मी असं आवाहन आवाहन करतोय की लवकरात लवकर तुम्ही माझं ट्रेलर सुद्धा आलंय ते नक्की बघा आणि दहा एप्रिलला एम एक्स प्लेअरला संभ्रम ही वेब सिरीज नक्की एम एक्स प्लेअरला जाऊन बघा. मी येतोय तुम्हाला भेटायला त्याच्यामध्ये कल्पेशचं कॅरेक्टर घेऊन. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर संपन्न झालं आहे. जुने धुळ्यातील श्री संत सावतामाळी युवक संघ धुळे व शिवकृपा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने संत सावतामाळी मंगल कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात असंख्य युवकांनी भाग घेत रक्तदान केले आहे. रक्तदान करणाऱ्या तरुणांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी दिलीप देवरे, रवींद्र माळी, प्रमोद खैरनार, राजेंद्र माळी, विजय सूर्यवंशी, राहुल माळी, विजय माळी, सुमित माळी, राजेंद्र जाधव, एकनाथ माळी, सुनील माळी, दीपक खैरनार यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या वतीने आज रक्तदान शिबिर या जून धुळे परिसरात आयोजन करण्यात आलेलं आहे व या कार्यक्रमात परिसरातील नागरिक व मान्यवर उपस्थित होते व आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक व बंटी बोमाई यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे व येत्या अकरा एप्रिल रोजी देखील भव्य शोभायात्रेचं नियोजन या उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. अकरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता बालगोपाल जैन शाळे या ठिकाणून भव्य शोभायात्रा या धुळे शहरातून महात्मा फुले जयंतीनिमित्त शोभायात्रा निघणार आहे. तरी पुढील कार्यक्रमाला देखील महात्मा फुले प्रेमींनी अशाच प्रमाणे चांगले योगदान व प्रोत्साहन द्यावं व सर्वांनी या कार्यक्रमात देखील उपस्थित राहावं असं आवाहन क्रांतीसूर्य महात्मा फुले उत्सव जयंती समिती उत्सव समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे भारतातील सार्वजनिक निवडणूक कार्यक्रम अंतर्गत लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीससाठी मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. या जनजागृती रॅलीत शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. मतदार रिपीट मतदान जनजागृती रॅली दरम्यान शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी मतदान कशासाठी व का करावे यासाठी नाटिका देखील सादर केली होती. या नाटिकेनिमित्त मतदानाचे महत्त्व देखील पटवून देण्यात आले. या रॅलीत गावातील संपर्क अधिकारीसह शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी व मुख्याध्यापक, शिक्षक, उपशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच विविध क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताची सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम अंतर्गत लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस स्विच अंतर्गत दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सर्व स्तरातील गावामध्ये संपर्क अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली होती. त्याप्रमाणे आपल्या गावात संपर्क अधिकारी सह शाळेतील सर्व मुख्याध्यापक, त्यांचे उपशिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, अंगणवाडी कर्मचारी, आशा सेविका, सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग घेण्यात आला. तसेच सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी भव्य रॅलीचे आयोजन करून गावात मौजे थाळनेर येथे भव्य रॅली काढण्यात आली. तसेच शालेय विद्यार्थी यांनी ग्रामपंचायत याच्यात पथनाट्याचे आयोजन करून लोकांना जनजागृती केली व त्यांचे प्रबोधन केले. त्याप्रमाणे सर्व चॅनल चॅनल अधिकारी तसेच आपले वार्ताहर यांना सुद्धा आयोजित करण्यात आले होते. त्याप्रमाणे जनजागृती करण्यात आली आहे ग्रामपंचायत थाळनेर व सगळं याच्या यांच्या वतीने.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.